जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बरंच काही बदल झाले आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते तर पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधूंची एकी झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा परिणाम हा सर्वच पक्षांना होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, कितीतरी वर्षांनी ठाकरे बंधूंची एकी झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्ष असो किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना किंवा दोन्ही राष्ट्रवादी या सर्वच पक्षांना होणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदाच आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 227 आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर जर 227 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 114 नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा या शिवसेना पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये सर्वात चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं होतं. पण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष शिवसेना पक्षाकडेच मुंबई महानगरपालिका आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये दोन फूट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांची एक शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची एक शिवसेना. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा शिवसेना पक्षावर होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे आणि मित्रांनो, त्यांचीसुद्धा महाराष्ट्रामध्ये आणि मुंबई महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारची ताकद असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला याचा काही परिणाम होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता पहिल्यांदा आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला 84 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा जागा या जास्त मिळणार आहेत की कमी मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता तो आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष.
तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत, त्याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते तर पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, याचबरोबर या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवारसुद्धा भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदासुद्धा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 82 जागा या निवडून आल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचे यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे की नाही ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच 2017 साली झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 31 जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या इतक्या जागा येणार आहेत की काही प्रमाणात जागा कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी पक्ष. तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा या राष्ट्रवादी या पक्षाला मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फूट पडली आहे. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे दोन गट हे राष्ट्रवादी या पक्षामध्ये झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा सुद्धा काही परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीवर होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, अजित पवार यांची राष्ट्रवादी हे भारतीय जनता पक्षासोबत आहे आणि मित्रांनो, शरद पवार यांची राष्ट्रवादी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत आहे. पण मित्रांनो, या दोन्ही राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते तर पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर नेमकी जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 7 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे समाजवादी पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये समाजवादी पक्षाला नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये समाजवादी पक्षाला 6 जागा या मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. पण मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना या 8 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहूया. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर याचा काही परिणाम हा सर्वच पक्षांना होणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि भारतीय जनता पक्षाला होणार आहे का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षासोबत आल्यामुळे याचा काही परिणाम हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये पहिला पक्ष कोणता असणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 8 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर अपक्षांना 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये त्यांना परिणाम होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, 3 ते 5 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे समाजवादी पक्ष. तर मित्रांनो, समाजवादी या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 6 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये समाजवादी पक्षाला 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये 10 खासदार आणि 10 आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा त्यांना येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा तर आपण हे बघूया की आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 30च्या आसपास जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 31 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 10 ते 15 जागा म्हणजे त्यांना अपयशच मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 10 ते 15 जागा कमी म्हणजेच मित्रांनो, त्यांना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला येणाऱ्या स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर आणि त्यातच मुंबई महानगरपालिकेची निवडणूकसुद्धा येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना 9 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला 7 जागा या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघं एकत्र असताना त्यांना 9 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकटा असून सुद्धा त्यांना 7 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, येणाऱ्या स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 1-1.5 महिन्यामध्ये झाली तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला त्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना 9 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या आहेत तितक्याच जागा या सुद्धा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर स्वराज संस्थेची आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर आणि त्यातच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्याचबरोबर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर याचा काही फायदा हा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 7 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या साथीने त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्याचबरोबर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या साथीनं त्यांना 15 ते 20 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 7 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 15 ते 20 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये त्यांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे हे गेल्या 2-3 वर्षापासून कायम चर्चेत आहेत. म्हणजेच मित्रांनो, गेल्या 2.5 ते 3 वर्षाच्या पाठीमागे त्यांनी एक बंड केलं, ते म्हणजे अख्ख्या देशात कधी न झालेलं बंड त्यांनी आपल्या राज्यामधून केलं. म्हणजेच मित्रांनो, एक हाती 40 आमदार हे त्यांनी गुवाहाटीमध्ये नेले आणि त्याच्यानंतर ते स्वतः मुख्यमंत्री सुद्धा राहिले. त्यामुळे मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं नाव कायम सर्वांच्याच मुखात असल्याचं पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना मुंबईमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच मित्रांनो ठाकरे बंधूंची युती या निवडणुकीमध्ये होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 20 ते 30 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 20 ते 30 जागा म्हणजे एकदम कमी यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना 50 ते 60 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळणे आवश्यक होतं, पण त्यांना 20 ते 30 जागा म्हणजे अपयशच मिळालं असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला तर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 130 ते 135 आमदार हे निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तर त्यांचं चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांना किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण वेळ न लावता लगेचच पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 40 ते 50 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 82 जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये 40 ते 50 जागा म्हणजे या निवडणुकीमध्ये त्यांना अपयशच मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 80च्या आसपास जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 40 ते 50 जागा म्हणजे 30 ते 40 जागाचा डिफरन्स या निवडणुकीमध्ये पडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना मुंबई महानगरपालिकेवर अपयश येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, पण मित्रांनो, याच्या पाठीमागचं कारण म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे एकीचा तोटा हा त्यांना या निवडणुकीमध्ये होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये कितीतरी दिवसांनी ठाकरे बंधू हे एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कितीतरी दिवसांनी एकत्र आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ता आपण पाहिल्याप्रमाणे राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 7 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 15 ते 20 जागा म्हणजे चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये जर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांना 90 ते 100 जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र असून सुद्धा त्यांना 84च्या आसपास हे जागा निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळी दोघे वेगळे असून सुद्धा त्यांना 90 ते 100 जागा म्हणजे त्यांना एकदम चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर अजित पवारांची राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस पक्ष या सर्वच पक्षांना इतकं कमी यश मिळणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला 15 ते 20 जागा आणि त्याचबरोबर मित्रांनो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 90 ते 100 जागा या मिळणार आहेत का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेवर येणार आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.